छडी वाजे छम छम. मुलांना शिस्त लावताना छडी वाजे छमछम विद्या येई घमघम हे आपण लहानपणापासून शाळेत शिक्षकांकडून, घरी मोठ्या माणसांकडून ऐकलेही आहे आणि अनुभवलेलंही आहे. मात्र अलीकडच्या काळात शिक्षा करण्याबाबतची मतंही काही फारशी अनुकूल नाहीत. कारण आता घराघरामध्ये एक किंवा दोनच मूल आहेत. तो आंखों का तारा असतो आणि ती पापा की परी असते. भरपूर लाड होतात. न मागता सगळं काही अलगद झोळीत येऊन पडतं. अतिशय हळुवारपणे सारं जपलं जातं. पण जेव्हा मुलांच्या मनाविरुद्ध होतं, मागितलेलं मिळत नाही, थोडा धीर धर, स्क्रीनऐवजी अभ्यास कर, नीटनेटकी ठेव तुझी खोली, आळस सोड असं सांगितलं जातं की मग मुलं बिथरतात आणि पालक शिक्षा करतात. प्रथम समजावून सांगतात, मग चिडतात, त्यानंतर ओरडतात आणि अखेरीस शारीरिक शिक्षा. खरं म्हणजे मूल लहान असतानाच त्याला शिस्त लावण्याची सुरुवात करायला हवी. पण मुलं लहान असताना त्यांच्यावरच्या प्रेमाने आपण ते टाळतो. कधीकधी अतिकौतुक, अतिलाड आणि दुर्लक्ष यामुळे मुलं शेफारतात आणि मोठी झाली की ती ऐकत नाही. मग मात्र आपल्याला असं वाटतं की यांना शिक्षा करायला हवी किंवा शिस्त लावायला हवी. खरं म्हणजे शारीरिक शिक्षा हा शेवटचा जो टप्पा असतो ना, थो तो थोडासा गोंधळाचा असतो. मी बाबा आहे, माझं ऐकत नाही म्हणजे काय? मी आई आहे, मला काही किंमत नाही, म्हणून मग आईची चिडचिड. हा जो इगो दुखावला जातो ना, या अशा मनस्थितीमध्ये जी शिक्षा केली जाते ती शिस्त नसते, तर तो एक प्रकारचा धाक असतो. आणि धाकापोटी केलेली गोष्ट मुलं मनापासून स्वीकारत नाहीत, करत नाहीत. म्हणूनच शिक्षा आणि शिस्त या दोघांमधला फरक आपल्याला समजावून घ्यायला हवा पालकांना. शिक्षा म्हणजे मुलांवर नियंत्रण ठेवण्याचं एक साधन आहे, तर शिस्त ही मुलांना शिकवण्यासाठी वापरली जाते. शिक्षा ही नियम तोडण्याचे परिणाम म्हणून भोगायची असते. मुलांचं चुकीचं वागणं थांबावं यासाठी तिचा उपयोग केला जातो. मात्र शिक्षा ही मुलांमध्ये भीती निर्माण करते, लाज निर्माण करते, वेदनेच्या सहाय्याने काम करते. शिक्षेमध्ये मुलांवरती आरोप केला जातो, तर शिस्त ही मुलांची चांगली वाढ व्हावी हा त्यांच्या भविष्याचा विचार करण्यासाठी लावली जाते. शिस्त म्हणजे डिसिप्लिन. मूळ शब्द डिसिपल अर्थातच शिकणं यापासून आला आहे. शिस्त किंवा डिसिप्लिन यामध्ये मुलांनी चांगल्या गोष्टीची निवड करावी यासाठी मुलांना मार्गदर्शन कर केलं जातं. आणि शिक्षेचं उद्दिष्ट काय असतं, तर शिक्षा केल्याने मुलांची प्रगती ऐक होण्याऐवजी भीती निर्माण होते. मुलं मागे खेचली जातात, ती मागे मागे राहतात, कारण आपण त्यांना म्हणतो तू चूक केली आहेस तर आता भोग तुझ्या कर्माची फळं. अशा पद्धतीने शिक्षा आणि शिस्त यांचा जो वापर केला जातो तेव्हा आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण ज्या वेळेला शिक्षा करताना मुलांशी बोलतो तेव्हा त्यांना आरोपी ठरवतो, त्यांना कंट्रोल करतो.
या उलट शिस्त लावण्यामागचा जो हेतू असतो तो मुलाला पुढे नेण्याचा असतो. हे होत राहतं, धीर सोडू नकोस, पुन्हा प्रयत्न कर, थोडा वेगळ्या पद्धतीने करून पहा, जमेल तुला, मदत लागली तर सांग मला. हा जो आत्मविश्वास वाढवणं, धीर देणं असतं, हे तर त्या मुलाला जाणवतं आणि त्याची वाढ, त्याचा कौशल्यांचा विकास याच्यावरती या शिस्तीमध्ये लक्ष केंद्रित केलेलं असतं. मुलांवर शिक्षाचा परिणाम काय काय होताना दिसून येतो, तर मुलांना भीती वाटते, लाज वाटते, मुलं चुका लपवतात आणि शिस्त मुलांना जबाबदारीची जाणीव देते, त्यांच्या गरजा मोठ्यांसमोर मांडण्यासाठी सुरक्षित मार्ग उपलब्ध करून देते. शिस्तीमध्ये मुलाचं प्रतिबिंब दिसतं. म्हणूनच शिक्षा आणि शिस्त यातलं अंतर आपल्याला जाणून घ्यायला हवं आहे पालकांनो. शिस्त लावण्याच्या नादात आपण मुलांवर सत्ता गाजवतोय का, अतिरेकी शिक्षा करतोय का, याचंही भान ठेवायला हवं. कारण शिस्त आणि शिक्षा या दोघांचाही हेतू आहे की मुलांच्या वागण्याला योग्य तो आकार देणं. मग मुलांच्या वागण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि त्यातून होणारे परिणाम हे निश्चितच निराळे आहेत. शिस्त लावणं अधिक योग्य आहे, कारण त्यामुळे स्वनियंत्रण येतं, मुलांना गोष्टी समजून घेण्याबाबत शिकवता येतं, मार्गदर्शन करता येतं. शिक्षेचा रोख हा मुलांचं चुकलं तर त्यांना त्रास देण्यासाठी असतो. या उलट शिस्त ही सकारात्मक सवयी लावते, दीर्घकाळासाठी वागण्यामध्ये चांगले बदल घडवून आणते. या बाबी त्यात जोपासल्या जातात. म्हणूनच शिक्षा ही नकोशा वर्तनाला प्रतिबंध करणारी आहे, नकारात्मक पद्धतीने काम करणारी आहे. तेव्हा शिस्तीकडे आपण असं पाहूया की शिस्तीमुळे मुलं आपल्या भावनांवर, वागण्यांवर नियंत्रण ठेवतात, त्यांना आयुष्यामध्ये पर्याय निवडावे कसे याची जबाबदारी कळते आणि त्यासाठी की हे सगळं जे आहे, शिस्त जी आहे ती मुलांना शैक्षणिकदृष्ट्या यशस्वी करण्यामध्ये निश्चितपणे उपयोगी ठरते. धन्यवाद.